आणि यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणातली एक महत्त्वाची अपडेट हाती येते. या प्रकरणामध्ये एक नवं सीसीटीव्ही फुटेज समोर आले. स्कॉर्पिओ गाडीमधून पळून जातानाचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. धाराशिवमधल्या वाशी चौकातून फरार होतानाचं हे फुटेज आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींसंदर्भातलं हे नवीन सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आले. आतापर्यंतच्या काही सीसीटीव्ही फुटेजमध्ये वाल्मिक कराड हा पळून जात असतानाचं चित्र दिसलं होतं आणि आता या देशमुख हत्या प्रकरणामध्ये आणखीन काही फुटेज पोलिसांकडून समोर आले. स्कॉर्पिओ गाडीमधून पळून जात असतानाचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचं सीसीटीव्ही फुटेज हे सध्या तपासलं जात आहे, कारण घटना घडल्यानंतर आरोपी बरेच दिवस हे बेपत्ता होते, फरार होते. या संदर्भात आणखीन माहिती स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी आपल्याला देतील. स्वानंद,
कविता, आपण पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाला दोन महिने पूर्ण होत आहेत आणि या प्रकरणात नवनवीन सीसीटीव्ही फुटेज समोर येत आहेत. आज आज हे नवीन सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. धाराशिवमध्ये जे वाशी गाव आहे आणि या वाशी गावातील पारा चौकातील हे सीसीटीव्ही फुटेज असल्याची माहिती समोर आली आहे आणि याच ठिकाणाहून खून केल्यानंतर हे सगळे आरोपी पुढे आपण बघितलं तर पुणे आणि गुजरातला सापडले होते आणि त्यानंतर आता हे जे नवीन सीसीटीव्ही फुटेज आहे हे समोर आलंय. या या फुटेजमध्ये आपण असं बघतोय की साधारण चार ते पाच लोक आहेत हे स्कॉर्पिओमध्ये बसून तिथून त्यांनी पळ काढलेला आहे आणि हा हे जे सीसीटीव्ही फुटेज आहे हे आज समोर आलंय. कविता,
हे फुटेज कधीचं आहे आणि या फुटेजमध्ये दिसणारी माणसं नेमकी कोण आहेत हे स्पष्ट झालंय?
या फुटेजमध्ये आपण बघितलं तर कृष्णा आंधळे जो आरोपी आहे हा स्पष्ट आपल्याला दिसतोय आणि त्यांच्यासोबत जे इतर बाकीचे आरोपी होते जे की आता पकडले गेलेले आहेत, फक्त कृष्णा आंधळे जो फरार आहे आणि हाच आरोपी आपल्याला दिसतोय.
हम्म
मात्र हे सीसीटीव्ही फुटेज हत्या केल्यानंतर म्हणजे साधारण नऊ तारखेचं असल्याचं स्पष्ट आहे. कविता.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल स्वानंद.